गेल्या पंधरा दिवसांपूर्वी सिल्लोड तालुक्याचं अंबाड्याचं संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीनं तैमान घातलं शेतकऱ्यांच्या जमिनीच्या जमिनी घडून गेल्या तरी आ, पाजर फोटे या सरकारला पादर खोटे ना लढो या सरपंच मंगेश काबळे गेल्या सात दिवसांपासून आम्हाला उघडून आहे जिल्ह्याचा पालकमंत्री तिकडे सत्तेसाठी गुवाहाटीला जाऊन नाचला टेबलवर आपण सर्वांनी बघितलं त्यांना गुवाहाटीला जाऊन झाली डोंगर हॉटेल दिसले मात्र सिल्लोड तालुक्यात सुरू असलेलं मंगेश सावळेचं उपोषण त्यांच्या आतापर्यंत नजरेत आला नाही का हा आम्हाला एक शेतकरी पुत्र म्हणून मोठा प्रश्न आहे जिल्ह्याचा कलेक्टर कलेक्टर देखील दिलीप स्वामी म्हणून असंवेदनशील आहे एटीएम पाच दिवसानंतर इथे येतो आणि म्हणतो की माझ्या हातावर उपोषण सोडा कलेक्टर बोलतो की तिथे येणं आम्हाला ना शक्य नाही पालकमंत्री आम्ही येऊ शकत नाही कलेक्टर देखील तीन दिवसांपासून सुटी टाकून हैदराबादला की कोणती फिल्म ते बघायला फिरायला गेला म्हणे तो उस्मानाबादचा कलेक्टर नाचा आहे तो कोण तिथं नाचतोय संभाजनगरचा कलेक्टर देखील फिरतोय शेतकरी संकट असताना याला लाजा कसा वाढत नाही खरं तर सर्वमान्य आपल्या या जिल्हा सरावरच्या किंवा तालुका सरावरच्या संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे सिल्लोड तालुक्याचे आमदार असतील रोज इथून जातात आणि इकडे ढुंकूनही बघत नाही आणि ते कोण ते तुम्हाला नाव माहीत नाही मंगेश सावळेकडे त्यावेळेस मतांची भीक मागत होता मनातील आमदारचे लोक काहीतरी ते, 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 ते मानतात अरे तुम्हाला मंगेश सावळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मतं चालतात परंतु ज्यावेळेस शेतकरी संकटात आहे मंगेश सावळे शेतकऱ्यांसाठी लढतोय तर तुम्ही सध्या विद्यमान आमदार असेल किंवा जो भावी वाहणारा आमदार होता इथला कोण तुम्हाला त्याचं नाव माहीत नाही त्याने सुद्धा इकडे आतापर्यंत फिरकून बघितलं नाही कदाचित हिंदू मुस्लिमचा मुद्दा असता तर तुम्ही आतापर्यंत सिल्लोड राज्यात ताडव गेला असता आणि राज्याचा मुख्यमंत्री देखील इथे येऊन पाच झोपून गेला असता मला खंत या गोष्टीची वाटते की शेतकऱ्यांच्या मुद्देशी यांना काही घेणं देणं नाहीये म्हणजे आतापर्यंत आम्ही तुमचं ऐकलं मला एक मित्र म्हणून मी तुम्हाला गेल्या आठ वर्षापासून ओळखतो तुमच्या खाज्याला खाद्यावरून जेव्हा जेव्हा मला शेतकरी त्यापर्यंत पहिली आम्ही वेळोवेळी तुमच्या अनुभव सहभागी झालो परंतु आता खरं तर आम्ही खसलोय कारण आमचा लढवाई नेता तर कधी खचेला असेल आणि तुमचं ते आमच्या खरं म्हणजे ते परिस्थिती भगवत नाही तुमचं त्या तुम्ही वडिलांना लिव्हर दिले नाही आणि त्या पोटाची परिस्थिती तुम्ही तुम्ही आताही तुम्हाला पत्ता येत नव्हतं एवढी परिस्थिती गंभीर झाली त्याच्यामुळे माझी हात जोडून विनंती या हरामखोर पालकमंत्री असतात कलेक्टर असतात यांना वडील आणण्याचं काम येत्या पंधरा दिवस आपण करू माझी विनंती आहे की तुम्ही आज उपोषण भागवा उपचार घ्यावा कारण तुम्ही जगले तर सगळं काही थोडे चालणार आहे या तहकेदार असेल फिड असेल याचे फड कसे फोडायचे पालकमंत्र्यांना वटणूर कसं आणायचं याचा आम्हाला तुमच्या माध्यमातून विश्वास आहे कारण या आरामखोऱ्यांना मंगेश साबळेंची परिस्थिती खालावणं आणि मंगेश साबळेंचा की धगा फटका फटका होणं यांना हेच कारणीभूत आहे कारण यांना मंगेश सारखे गोरं घडणं हे यांच्या मनात नाही आहे कारण त्यांना माहिती आहे की मंगेश सारखे जर गावागावात तालुक्यात बोर तयार झाले तर आपल्याला पालताभू थोडी होईल आणि रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल त्यामुळे माझी विनंती आहे आतापर्यंत तुमच्या आई आलेल्या आहेत तुमच्या पत्नी आलेल्या आहेत सगळ्या महिला आलेल्या आहेत त्यांची कालही त्यांचं म्हणणं होतं की, वादा की आता कुठंतरी थांबलं पाहिजे आणि राज्यभरातील शेतकऱ्यांचं म्हणणं की हे सरकार हराम करू आहे आता त्यांना वॉटनर कसं आणायचं ते जनता ठरवेल शेतकरी ठरवेल मताच्या रूप मताच्या माध्यमातून येणाऱ्या काळात त्यांना याचा पटका बसणाराच आहे त्यामुळं मी आपणास विनंती करतो की सर्व महिलांच्या आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं कमीत कमी आपण उपचार तरी घ्यावा तो आराम कर म्हणजे आणि कलेक्टर कसा येत नाही आपण त्यानंतर बघू त्यामुळे माझी आपलाच विनंती आहे की आपण तासाभरात कमीत कमी उपचार तरी घ्यावा